हाय फ्रेंड्स, सध्या उन्हाळ्याची सुट्टी चालू आहे आणि बरेच जण आपापल्या गावी गेला असालच. मीही आले आहे माझ्या गावी आणि गावी मस्त आळसावलेलं लाईफ एन्जॉय करते आहे. जोडीला भरपूर पुस्तके आहेतच वाचायला. चालता चालता काल दमा मिरासदारांचा कथासंग्रह हाती लागला, भोकरवाडीच्या गोष्टी. खरं तर दमा, शंकर पाटील, चारुता सागर म्हटले की मस्त गावरान बाज असलेली कथानके, इरसाल व्यक्तिरेखा आणि ग्रामीण सुखदुःख. भोकरवाडीच्या गोष्टी वाचता वाचता अलगद बालपणात हरवून गेले. ती झेडपीची प्राथमिक शाळा, पाणंद रस्ते, ओढ्या वघळीतला ऊन पावसातला प्रवास, पाटी, पेन्सिल, बसकार, दप्तर आणि काय काय. आणि हो, भोकरवाडीवरून आठवलेली भोकरं. हो हो, भोकरं. तुम्हाला माहिती आहेत का ही फळं? आठवलं का? चाखलीत का कधी? नाही? मग आज जाणून घेऊयातच या गावरान फळाविषयी. चला तर.
नमस्कार, मी प्रणितासुभाष आपल्यासोबत संवाद साधणार आहे मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने.
पूर्वी गावी रानावनातून वाट तुडवताना बिबुट्या, भोकरं, बोरं, चिंचा, निवडुंगाची बोंडं अशी रानटी झाडं आणि त्यांची फळे जागोजागी आढळायची. अनोख्या रंगांची, गंधांची आणि चवीची. तेव्हा काय हापूस, चिकू, पेरू असली फळझाडे लावायचं फॅड नव्हतं. अख्खं बालपण ह्या रानमेव्यात समृद्ध झालंय आपलं. दिवसेंदिवस आता हा रानमेवा लुप्त झालाय, तरीसुद्धा आम्ही मात्र ही झाडं जपून ठेवलीत बरं का. त्याच झाडांच्या भोकराबद्दल. बोरासारखी छोटी गोड गुलाबी रंगांची ही फळं दिसायला सुंदर, खायला गोड, पण तितकाच त्याचा गर बुळबुळीत, हात आणि तोंड देखील मस्त चिकट होणार. म्हणून आम्ही गमतीने त्याला लहानपणी शेंबडी फळं असं देखील म्हणत असू. तर हे शेंबडं फळ म्हणजेच भोकर किंवा गुंदन, gunda या नावाने ओळखलं जातं. साधारण 10-12 मीटर उंचीपर्यंत वाढणाऱ्या या झाडाची सालं धुरकट गडद रंगाची, खडबडीत आणि फाटलेली असतात. पाने साधी, एका आड एक अशी. याची फळे गोलाकार, चकचकीत बोरांसारखी, पिकल्यावर गुलाबी पिवळसर रंगाची. याला इंडियन ब्लूबेरी म्हणून देखील ओळखले जाते बरं का.
वर्षातून फक्त 2-3 महिनेच या झाडाला फळं लागतात. भोकराची फळे कच्ची असताना त्याचं लोणचं बनवतात, तर सुकवून त्याची पावडर देखील करून ठेवता येते. भोकर हे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर मानले जाते. भोकराची फळं खाल्ल्यामुळे कफ व खोकल्यापासून आराम मिळतो. भोकराचे फळ हे मूत्रवर्धक आणि सारक गुणांचे असल्याने पोट साफ राहण्यास मदत होते. कोरडा खोकला, मूत्रजळजळ, जखम, व्रण भरण्यासाठी देखील भोकराचे फळ उपयुक्त आहे. पित्ताचा त्रास होत असेल, तहान कमी करण्यासाठी तसेच दीर्घकालीन ताप असेल तर त्यावर देखील भोकर गुणकारी ठरते. फुफ्फुसांच्या सर्व आजारांवर भोकर हा जालीम उपाय ठरतो. म्हणूनच भोकरांच्या सालीचे चूर्ण करून ठेवल्यास वर्षभर आपल्याला त्याचा फायदा मिळू शकतो. भोकरांच्या फळांच्या सालीचे चूर्ण त्वचेवर, खाजेवर देखील वापरले जाते. भोकरांची पाने व्रण व डोकेदुखीवर देखील उपयुक्त आहेत. पिकलेले भोकर फळ, अडुळसा पाने, बेहडा फळे समप्रमाणात घेऊन त्याचा जर काढा केला तर खोकल्यावर अगदी रामबाण ठरतो. विशेष म्हणजे बाजारात देखील तुम्हाला भोकरांचं लोणचं, पावडर उपलब्ध आहे. बघितलं फ्रेंड्स, आपल्या रानावनात सहजपणे आढळणारे हे भोकर किती गुणकारी आहे. म्हणून तर भोकराच्या कच्च्या फळांची तसेच पानांची भाजी देखील या दिवसात खाल्ली जाते. बाजारात तुम्हाला ही फळे सध्या सहज उपलब्ध आहेत, तेव्हा यांचा आपल्या आहारात नक्की समावेश करा. कच्च्या भोकरांचं लोणचं करून ठेवलं तर वर्षभर तुम्ही याचा फायदा मिळवू शकता. विविध प्रकारांमध्ये हे लोणचं करतात, पण मला विशेष करून कच्च्या भोकराचं आणि कैरीचं भरून केलेलं लोणचं आवडतं. चला तर आज ही रेसिपी मी आपणासोबत शेअर करते. भोकर कैरी लोणचे. साहित्य: कच्ची भोकरं बी काढून साधारण पाव किलो, किसलेला कैरीचा किस 200 ग्रॅम, मीठ चवीनुसार, लाल तिखट पावडर 2 चमचा, लोणचं मसाला 2 चमचा, पांढरे तीळ 2 चमचा, मोहरी 1 चमचा, जिरं 1 चमचा, मेथी 1 चमचा, हळद 1 चमचा आणि तेल. प्रथम आपण थोडी पूर्वतयारी करून घेऊयात. त्यासाठी 1 चमचा मेथीदाणे आपण थोडे लालसर रंगावर भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हे मेथीदाणे भाजून झाल्यानंतर थोडेसे थंड होऊन द्यायचे आणि मग मिक्सरमधून त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून बारीकसर वाटून घेऊयात.
नंतर कढईमध्ये अर्धी वाटी तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे का बघायचं, त्यासाठी आपण थोडीशी मोहरी दाणे टाकून हे बघू शकतो. तेल छान गरम झाल्यानंतर किंचितसं थंड होऊन द्यायचं आणि मग त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 1 चमचा मेथीदाणे पावडर, 2 चमचा पांढरे तीळ हे सर्व घालूयात आणि फोडणी थंड होईपर्यंत आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आता आपण जी भोकरं आहेत त्यांचे देठ न काढता तसेच स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेणार आहोत. या ठिकाणी देठ न काढण्याचं कारण म्हणजे जर आपल्या बोखरामध्ये पाणी गेलं तर लोणचं आपलं लवकर खराब होईल, म्हणून आपण तसेच या प्रकारे हे धुवून घेणार आहोत. आणि धुतल्यानंतर स्वच्छ कापडाने ही भोकरं आपण कोरडी करून घेणार आहोत. या प्रकारे आपण ही सर्व कोरडी करून घेऊयात आणि मग या भोकरांमधला आपल्याला गर काढायचा आहे. या भोकरांमधील गर अतिशय चिकट असल्याने आपल्या हाताला तो चिकटू नये म्हणून आपण हाताला थोडं तेल आणि मीठ लावणार आहोत. भोकरांच्या देठाकडील बाजू खलबत्त्याने आपण या प्रकारे चेचून घ्यायची, तुम्ही पाहू शकता. आणि मग ह्या फुटलेल्या बाजूकडून त्याची बी या प्रकारे असं थोडीशी दाबून आपण त्याचा गर आणि बी काढून घ्यायची आहे. थोडंसं वेळखाऊ काम आहे, पण याचे आरोग्यदायी फायदे पाहता एवढं करायला हरकत नाही, हो ना. आता आपण सर्व भोकरं याप्रमाणे सोलून घ्यायची आहेत आणि त्यानंतर त्यांना 1 चमचाभर मीठ असं या प्रकारे आपण चोळून ते बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर आता आपण कैरी आहे ती कैरी स्वच्छ धुवून कोरडी करून घेऊयात आणि सोलण्याने त्याचं साल काढूयात. साल काढल्यानंतर आपण कैरी किसून घेणार आहोत. या प्रकारे कैरी किसून झालेली आहे. आता आपण या किसलेल्या कैरीमध्ये 1 चमचा हळद, 2 चमचा लाल तिखट, 1 चमचा मेथी पावडर, 1 चमचा मीठ आणि 2 चमचा जे फोडणीचं तेल आहे हे सर्व आपण घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बरोबर, या प्रकारे आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जी फोडलेली भोकरं आहेत त्या भोकरांमध्ये हा कैरीचा किस भरणार आहोत. पाहून घ्या, या प्रकारे आपण ह्या सर्व भोकरांमध्ये हा किस भरून घेणार आहोत. तुम्ही पाहताय, येस, या प्रकारे ही सर्व भोकरं आपण व्यवस्थित भरून घेणार आहोत. आता एका वाटीमध्ये 2 चमचे लोणचं मसाला घेऊन त्यामध्ये जे फोडणीचं तेल आहे थोडंसं घालूया आणि ते व्यवस्थित मिक्स करूयात. येस, आता भरलेली ही सगळी भोकरं, तेल, हे 2 चमचा लोणचं मसाला हे सगळं एका बरणीमध्ये आपण घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
यात महत्त्वाचं काय तर सर्व भोकरं आपली तेलात व्यवस्थित बुडली पाहिजेत, नाहीतर त्यांना लगेच बुरशी लागेल. दररोज तुम्ही एकदा तरी हे भोकराचं लोणचं हलवून घ्या. येस, बघितलं? या प्रकारे हे औषधी, गुणकारक आणि चविष्ट लोणचं तुम्ही नक्की करून पहा आणि या रानफळाचे आरोग्यदायी फायदे वर्षभर मिळवा. सो फ्रेंड्स, ही माहिती आणि रेसिपी आवडली असल्यास आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि अशाच वैविध्यपूर्ण व्हिडिओंसाठी रमलखुणाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.